महामहिम तत्कालीन राष्ट्रपती रामनाथ कोविंद साहेब यांची भेट कशी झाली त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर जेव्हा जीवनाचा काही अनुभव आला आणि त्या अनुभवातून जेव्हा काहीतरी शिकायला भेटतं तर तत्काळ निर्णय घ्यावा लागतात. ते निर्णय घेत असताना मला चांगलं आठवतं की जेव्हा फोन आला, "शंकर भाई, आप कहाँ हो?" तो मैंने जगहों पे ही आंसर दिया कि भाई, मैं तो महाराष्ट्र में आया हूँ, छत्रपति संभाजीनगर में हूँ. "अरे यार, तुम ऐसे कैसे महाराष्ट्र में चले गए? तुमको तो हमने बोला था कि अपने को महामहिम राष्ट्रपति जी से मिलना है और आप तो चले गए यहाँ." तो मैंने भाई उनको कहा कि आपने बोला था, लेकिन अब समय भी काफी हो गया था, मैं काफी दिनों से आ गए थे, तो वापस जाना भी बहुत जरूरी था, इसलिए हम वापस आ गए. तो उन्होंने कन्विन्स किया, भाई, ऐसा नहीं चलता कि आप आएंगे चले जाएंगे, ऐसा नहीं, आपको वापस आना पड़ेगा, क्योंकि ये मौका बार बार नहीं आता है. उन्होंने मुझे कन्विन्स किया. एडवोकेट होने के नाते, काफी तजुर्बा होने के नाते, भाई हमने भी आगे पीछे नहीं देखा. देखो, हिंदी और मराठी में ये वीडियो बनने वाली है. मेरी ये जर्नी एक ऐसी ही नहीं है. मैं हिंदी में काफी मतलब शूट कर रहा हूँ आजकल, मुझे हिंदी में अच्छी तरह से बात आ ही जाती है, लेकिन मराठी भी इसमें सब लफ्ज रहेंगे, दोनों मिक्स होगा, क्योंकि मैं चाहता हूँ कि दोनों मिक्स हो. मराठी इंसान ने भी, मैं मराठी हूँ, मराठी लैंग्वेज में से ज्यादा मतलब बातें होती है, तो दोनों भी. तो भाई उनके हमारा संभाषण हुआ. उन्होंने कहा कि भाई देखो, राष्ट्रपति जी से मिलना है और आप हमें दिल्ली में होना है. तो मैंने भाई पूछा, भाई अपना तो समय जो था वो कौन सा था? तो उन्होंने कहा कि भाई देखो, आपको जो हमने आपसे आधार कार्ड लिया था और आपका जो हमारे जो टीम थी, टीम में राष्ट्रपति से मिलने का जो हमारा प्रोग्राम था उसमें आपका नाम है और आपको आना है वहाँ. तो मैंने चंद मिनटों में उनको कह दिया बातों बातों में कि भाई मैं आ जाऊंगा. वो फोन था कुछ 2017 के दिसंबर के 29 और 30 दिसंबर के दरमियान, 31 के दरमियान जो 2-3 दिन में का वो फोन था. देखिए, कुछ बातें ऐसी होती है कि हम तुरंत दिल्ली पहुंचना, दिल्ली हमारे लिए तब कुछ इतना आसान नहीं था, लेकिन नॉलेज के हिसाब से मैंने आगे पीछे नहीं देखा. हमारे जो भांजे थे, हमारे भांजे दादरावाल ने जो है हमारे साथ जुड़ के रहते, काम करते हैं, तो हम दोनों भी साथ गए हुए थे. दोनों ने भी हम संसद भवन देखा, साध्वी निरंजन ज्योति जी से बातें हुई, उनका आशीर्वाद मिला, उनके साथ रहे और फिर दानवे साहब भी हमें वहाँ मिल गए थे, रावसाहेब पाटिल दानवे साहब. काफी लोगों से हमारी मुलाकात हुई, काफी लोगों से हमने उस वक्त एक अलग सा माहौल हमारा बन गया, काफी एंजॉय भी करा हमने दिल्ली के लिए और उसके साथ साथ हमारा जो पॉलिटिकल ये जो इशू था उसको भी हम मजबूत कर रहे थे. तो ये सब कुछ देखते हुए मैंने जगहों पे ही उनको कह दिया कि भाई मैं आ रहा हूँ। तो 3 जनवरी 2018 का वो दिन था। उस दिन मैं राष्ट्रपति जी को मिला था। उस मिलने के पीछे मतलब सारे हमारे जो दोस्त लोगों सब मतलब जितने भी मेरे संपर्क में जितने लोग आए उन सब लोगों का आशीर्वाद था, प्यार था। उन लोगों के वजह से मैं ये सब कुछ कर सका हूँ। मेरी जर्नी इतनी आसान नहीं थी, मैं उसको आसान बना लिया था। मैं हर एक निर्णय लेते वक्त मेरे दिल में कोई ऐसा संकोच नहीं रहता था। तो उस वक्त मुझे एक ऐसा महसूस हुआ कि बस मुझे दिल्ली जाना है। मैंने उतने पैसे खर्चा करने की मेरी पोजीशन नहीं थी, इसलिए प्लेन का टिकट का कोई ज़्यादा उस वक्त नहीं करा था। फिर बाद में मैं कोशिश करते रहा कि क्या करें क्या करें, किस कहाँ से जाएंगे। छत्रपति संभाजीनगर से गाड़ी वहाँ, उस गाड़ी से हमें मौका मिलेगा नहीं मिलेगा। तो काफ़ी मास्टर, मोबाइल मास्टर होने के नाते और अभी इतना सारा जर्नी मैं कर चुका था, पीछे काफ़ी जगह जाता आता था, तो ट्रेन का मुझे काफ़ी अच्छा एक्सपीरियंस आ गया था। तो मैंने भुसावल से ट्रेन का टिकट बुक कर लिया ताकि मैं जल्द से जल्द कैसा पहुंच जाऊं, क्योंकि यहाँ से जो सचखंड एक्सप्रेस चल जाती है वो उस वक्त मेरे ख्याल से मुझे टिकट नहीं हुआ, वो मैच नहीं हो रहा था, लेकिन वहाँ से मैच हो रहा था, समय कम था। तो मैंने जो 1 जनवरी 2018 को जो मैं छत्रपति संभाजीनगर में था और मैं जाने के लिए तैयारी कर रहा था कि मुझे सवेरे ट्रेन में बैठना है, सवेरे सवेरे 6 बजे, मतलब 1 जनवरी को मैंने टिकट बुक कर लिया। 2 जनवरी सवेरे को मेरा ट्रेन था जो भुसावल से दिल्ली का था। तो अब जनवरी का महीना है, दिसंबर जनवरी का महीना है, तो गाड़ियाँ बहुत लेट होती, ये मुझे ज़्यादा जानकारी नहीं थी, क्योंकि उधर जो है काफ़ी मतलब माहौल क्लाइमेट चेंज हो जाता है तो गाड़ियाँ लेट चलती है। दिल्ली तक हमारे महाराष्ट्र में इधर ज़्यादा नहीं है वो, लेकिन उधर जो है दिल्ली साइड में जो है उधर बहुत कोहरा होता है और उसके वजह से गाड़ियाँ लेट चलती रहती है, तो शेड्यूल बहुत चेंज होता है। तो सवेरे जो मैं 2 तारीख को मैं ट्रेन में बैठ गया, गाड़ी थोड़ी लेट ही थी। शुरुआत में जो गाड़ी वहाँ पहुँचने का था हमें कुछ तो भी सवेरे सवेरे 8 के दरमियान, तो मैं पहुँच गया हूँ, सॉरी 5 बजे के दरमियान गाड़ी वहाँ पहुँचने वाली थी सवेरे, तो मैं पहुँच गया हूँ 9 बजे। मतलब गाड़ी 6, 7, 8, 9, 4-5 घंटे लेट हो गई थी। फिर उधर जो है हमारे जो साधु जी के नजीक के गुरु भाई स्वामी कुटस्थानंद गिरी शास्त्री महाराज, उनके आशीर्वाद की वजह से हमें वहाँ पहुँचने में कोई ज़्यादा दिक्कत ही नहीं आई। उनका फोन लग रहा था शुरुआत में, बाद में थोड़ा सा दिक्कतें आ रही थी, लेकिन हम ऐसे तैसे दीदी के बंगले पे पहुंच गए, वहां से तैयार हो गए, फ्रेश होके तुरंत राष्ट्रपति भवन जाना था. तो काफी मतलब मेहनत का काम था, ऐसे इतना आसानी से पहुंच सकते, नए आदमी के लिए कुछ इतना आसान नहीं रहता था. तो हम लोग वहां पहुंचना है ये सोच के, अकेला आदमी इतना, मतलब मैंने रात भर इधर सफर करा हुआ है, सवेरे मुझे पहुंचना है, रात कोई नींद नहीं हुई, मैं सोचते कि करना है. तर दिल्लीत पोहोचलो आणि दिल्लीत पोहोचल्यानंतर जेव्हा निजामुद्दीनला पोहोचलो, निजामुद्दीनहून दीदीच्या बंगल्यावर जायचं होतं, दीदीच्या बंगल्यावरून मग राष्ट्रपती भवनमध्ये यायचं होतं आणि मोबाईलची चार्जिंग जी आहे बॅटरी बी उतरून गेली. आता ती मॅच कसं होईल, काय होईल, हे खूपच जरा अवघड होतं. परंतु कोशिश केली आणि कोशिश केल्यानंतर दिदीच तिथं गेलो, तयार झालो, तयार गेला, फ्रेश फ्रेश झालो, कपडे चेंज केले आणि पुन्हा बाहेर येऊन पटकन गाडी गिडी पकडून लगेच राष्ट्रपती भवनपर्यंत गेलो. तोपर्यंत असं वाटलं होतं की त्यांनी सांगितलं की तुम्हाला 9 वाजायला तिथं पोहोचणं आहे आणि ॲक्च्युली 9 तुम्हाला ट्रेनमध्येच वाजले होते. पुन्हा तिथे येऊन 1-1.5 घंटा मला तो लागला, इतकं ते मी फास्ट येऊन 1-1.5 घंट्यानंतर मी जेव्हा राष्ट्रपती भवनच्या आजूबाजूला गेलो तर कोणी दिसलं नाही आणि लगेच असं लक्षात आलं की आता काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्यांनी मला जो ॲड्रेस सांगितला त्या ठिकाणी मी ऑटोनं चालल्या गेलो होतो. भाऊ, स्टोरी मराठी आणि हिंदी होऊ लागलेली आहे, पण माझं म्हणणं असं आहे की तिला होऊ द्या, जे आपल्याला बोलता येतं ते मांडता येतं, त्या पद्धतीने मांडणं पडणार आहे. आणि जेव्हा त्यांच्याशी संभाषण झालं तो जब मैं वहां पहुंच गया तो पहुंचने के बाद पता चला कि अब कहाँ किसी को कहाँ ढूंढेंगे, मोबाइल भी बंद गिर रहा है और काम नहीं कर रहा है, अभी तो कुछ तो भी यहाँ चेंज होने वाला है, मैं इतने दूर से आया हूँ. तो उतने में मुझे स्वामी जी और उनके साथ में जो हमारे लोग थे ये सब दिख गए. जो रमेश जी हमारे दोस्त थे वो भी उनमें शामिल थे और वो बोल रहे थे, अरे भाई हम आपकी कब से राह देख रहे हैं, आप कब से, आप लोग कहाँ रुक गए थे यार. और हमने बोला, और वो गले मिट्टी मार के वो आदमी मुझे छोड़ रहा नहीं था कब से. फिर उसने बोला अभी बहुत अच्छा लगा शंकर भाई, आप आ गए ना तो बहुत अच्छा हुआ. और चंद टाइम में मग आधार कार्ड वगैरे सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही स्वामीजी वगैरे आम्ही सगळेजण, आमची एक कार होती, त्या कारनं राष्ट्रपती भवनमध्ये चालले गेलो. खरं तर हा ऐतिहासिक क्षण माझ्यासाठी होता, कारण की भारताचे महामहिम राष्ट्रपती माननीय श्री रामनाथ कोविंद साहेब यांची भेट होणार होती आणि त्यासाठी बरेचसे खासदार, केंद्रीय मंत्री साध्वी निरंजन ज्योती आणि आणखी खासदार लोक यांच्या माध्यमातून ती भेट होती. हे सर्वांनी मिळून तो कार्यक्रम झाला होता. जवळपास 10-15 लोकांचा तो ग्रुप होता आणि त्या 10-15 ग्रुपमध्ये साध्वी निरंजन ज्योती बी होती आणि त्यांच्यामुळं मग सगळ्यांची आमची टीम तिथं आमची पोहोचली. परंतु काहीतरी संसदमध्ये मोठ्या प्रमाणात संसद चालू होती. संसद चालू असल्यामुळं संसदमध्ये मोठ्या प्रमाणात काही विषयावर चांगले बहस असल्यामुळं दिदी मंत्रिमंडळाची त्या संसदची बहस सोडून आल्या नाही, परंतु काही खासदार आले आणि कार्यक्रम सुरुवात झाली. आम्ही राष्ट्रपती भवनमध्ये आम्ही विधिवत गेलो, प्रत्येक चेकिंग वगैरे करून एकदम कडक सिक्युरिटी असती. भारताची सर्वात स्ट्रॉंग सिक्युरिटी कुठे असेल तर ती राष्ट्रपती भवनमध्ये असते. तर त्या राष्ट्रपती भवनमध्ये जेव्हा गेलो आम्ही तर मग छोटे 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 चेक करत करत आमचे मोबाईल वगैरे इकडे बाजूला ठेवले गेले आणि ज्या ठिकाणी राष्ट्रपती भेटता त्या ठिकाणी आम्ही जाऊन थांबलो. त्यापूर्वी आम्हाला सगळं शिकवलं गेलं. तिथले जे राष्ट्रपतीचे पीए असतात ते 2-3 पीए असतात, त्यापैकी एक लाखन सिंग साहेब आमचे मित्र, त्यांनी त्या ठिकाणी होते. त्यांनी आम्हाला जे काही प्रोसिजर असती राष्ट्रपती साहेब यायच्या पहिले, महामहिम राष्ट्रपती येतील तर तुमची काय रिॲक्शन असेल, कोणीही हात मिळवायचा नाही, कोणीही पाया पडायचं नाही, कोणीही तिथं गेल्यानंतर रिॲक्शन म्हणून लढायचं नाही, हसायचं नाही, दांगोड करायचं नाही. शांत एक जो प्रोटोकॉल असतो तो प्रोटोकॉल तुम्हाला पहिले शिकवून दिला जाऊ लागलेला आहे. तुम्ही सर्व जाणकार आहात, यानंतर कुठल्या प्रकारची चूक करायची नाही. फोटो ज्या ठिकाणी फोटो काढायचो त्या ठिकाणी प्रत्येकाची जी जागा आहे ती जागा पहिले दाखवून दिली. इथं राष्ट्रपती बसतील, इथं हे दोघं जण, दोन्ही कोण दोन खासदार बसतील, दोन खासदार आणि आमची सगळी टीम होती आणि बाकीच्या लोकांना सगळी पोझिशन देऊन टाकली होती. म्हणजे सगळं पूर्व पहिले तयारी करून घेतली, नंतर मग आम्हाला ते करायचं होतं. मग आम्ही थोडा वेळ राष्ट्रपती भवनमध्ये बसलो, चहा पाणी आम्हाला झाला, सगळं काही झाल्यानंतर आम्हाला जेव्हा राष्ट्रपती यायचे तेव्हा त्या ठिकाणी येऊन बसवलं. राष्ट्रपती साहेब आले. महामहिम राष्ट्रपतीची जेव्हा एंट्री झाली तेव्हा मनावर म्हणजे जे अंगावर अक्षरशः शहारे आले की देशाचा सर्वप्रथम नागरिक आपण त्यांना भेटणार आहोत, त्यांचा आतुरतेने आपण वाट पाहू लागलेलो आहे. देशाचं सर्वात मोठं जे राष्ट्रपती भवन म्हणून आपण ओळखलं जातं, कारण की एवढं मोठं ऑफिस, एवढं मोठं कार्यालय, 350 किलोमीटर, 350 एकरमध्ये आणि 200-250-300 फ्लॅट मतलब रूमचं जे मोठं राष्ट्रपती भवन आहे. आणि त्या राष्ट्रपती भवनमध्ये गेल्यानंतर राष्ट्रपतीला आपल्याला भेटायचंय, अक्षरशः एकदम एकदम वेगळ्या प्रकारचं महसूस झाले. राष्ट्रपती आले, त्यांचा ताफा आला, त्यांचा ताफा मग जेव्हा बसलो आणि विधिवत आमच्यापैकी ज्या ज्या लोकांचे काही काही ज्या गोष्टी होत्या त्या त्या त्यांनी केल्या, म्हणजे प्रत्येकानं सत्कार केला, प्रत्येकाला सन्मान भेटला. राष्ट्रपती साहेब एवढ्यापैकी आमच्यापैकी जवळपास 5-6 लोकांना नावानं ओळखत होते, नावानिशी. आणि म्हणजे मला सुद्धा आश्चर्यचकित वाटलं की एवढे सगळे राष्ट्रपती साहेब यांना नावानिशी ओळखतात आणि त्यांच्यामध्ये आपण बसलेलो आहोत. मला सुद्धा राष्ट्रपती साहेबाला भेटायला, सत्कार करायला भेटला होता. नक्कीच तो अभिमानास्पद गोष्ट आहे की भारताचे राष्ट्रपती, तत्कालीन राष्ट्रपती, महामहिम राष्ट्रपती माननीय श्री रामनाथ कोविंद साहेब यांचा सहवास भेटला. आणि जेव्हा गप्पा झाल्या, तर अक्षरशः बऱ्याच लंबा गप्पा चालल्या, कारण की राष्ट्रपती साहेब या सर्व टीमचे एक परिचित नागरिक होते आणि परिचित नागरिक असल्यामुळं केवळ फोटोपुरतं आणि सत्कारपुरतं मर्यादित न राहता बऱ्याच वेळ चर्चा झाली. त्यानंतर राष्ट्रपती साहेब जे आहे ते मुघल गार्डनमध्ये ज्या ठिकाणी विधिवत राष्ट्रपती ऑफिसच्या वतीनं फोटो सेशन केला जातो, तो फोटो सेशन करण्यासाठी आम्हाला राष्ट्रपती साहेब महामहिम राष्ट्रपती साहेब तिथे घेऊन गेले आणि त्या सगळ्या पद्धतीनं मस्त फोटो वगैरे झाले. फोटो झाला आणि पुन्हा आम्ही येऊन बसलो, पुन्हा आमच्या गप्पा झाल्या. नंतर राष्ट्रपती साहेब चालले गेले, आमच्या चर्चांना उधाण आलं, चर्चा झाली, लंबी चर्चा झाली. आम्ही एकमेकांमध्ये मिळून खूप खुश झालो. जेवण झालं. राष्ट्रपती भवनमध्ये एक वेगळ्या प्रकारचा अनुभव आला आणि मग पुन्हा आम्ही राष्ट्रपती भवन पूर्ण आम्हाला विधिवत सर्व राष्ट्रपती भवन जे आहे, ज्या ज्या ठिकाणी काय काय चालतं, तिथे माननीय पंतप्रधान शपथ घेता किंवा जिथं तुम्हाला पुरस्कार दिले जाते राष्ट्रपती साहेबांच्या हाताने वगैरे, ते सर्व स्थान आम्हाला मग राष्ट्रपतीचे जे PA वगैरे आहे त्यांनी आम्हाला लाखन सिंग साहेबांनी दाखवले. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा राष्ट्रपती भवन बाहेर येऊन नंतर व्हिडिओ सेशन केलं, फोटो वगैरे काढले आणि मोठ्या प्रमाणात आमची तिथं एक वेगळे अस्तित्व राहिलं. तर हे सगळं करत असताना माझी ओळख मान्य श्री लाखन साहेब राष्ट्रपतीचे जे PA to राष्ट्रपती असता ते त्यांची ओळख झाली, त्यांचा नंबर भेटला. मग त्यांच्या सहवासातून राष्ट्रपती भवन मला बऱ्याच टायमाला राष्ट्रपती भवनमध्ये त्यांच्या सहवासानं, त्यांच्या परवानगीनं मला ते भेटत होते. की मग जेव्हा मी दिल्लीला जायचो होतो, लाखन सिंग साहेबापर्यंत पोहोचायला चान्स भेटायचा. लाखन सिंग साहेब मला दिल्ली फिरवायचे किंवा मी साहेबासोबत राहायचो. तर असा वेगळा अनुभव आणि तो अनुभव अतिशय वेगळा होता माझ्यासाठी. आणि हे सगळं शक्य झालं केंद्रीय मंत्री साध्वी निरंजन ज्योती, तत्कालीन केंद्रीय मंत्री साध्वी निरंजन ज्योती यांच्या आशीर्वादानं, कारण की त्यांनी त्यांच्या टीमच्या माध्यमातून ही सगळी ओळख झाली. आणि मग ती जी टीम होती, ती साध्वी निरंजन ज्योतीची जी टीम होती, त्यांच्यामुळे मला महामहिम राष्ट्रपती तत्कालीन माननीय श्री रामनाथ कोविंद साहेब यांची भेट झाली. तर ही भेट जेव्हा घेऊन मी जेव्हा महाराष्ट्रात आलो तर मला बरेच फोन आले. तेव्हा मी जेव्हा फेसबुक व्हॉट्सअपवर टाकायचा प्रयत्न केला तर बऱ्याच मित्रांनी व माझ्या जवळच्या लोकांनी माझ्यापर्यंत येऊन मला शुभेच्छा सुद्धा दिल्या की तुम्ही महाराष्ट्रातून तिथपर्यंत पोहोचू लागले, तुमचं बॅकग्राऊंड, तुमच्या ह्या गोष्टी बघताना अगदी आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटलं की बा कुठल्या प्रकारचं तुमचं राजकीय बॅकग्राऊंड आणि तुम्ही इथपर्यंत पोहोचू लागलेले, इतकं सहज करू लागलेले. तर सहज नाही करता तुम्ही खूप मेहनत घेतली, त्यामुळेच तुमच्याकडून हे शक्य झालं. तर अशा प्रकारे मित्रांनो, राष्ट्रपती पर्यंत पोहोचण्याची महामहिम राष्ट्रपती माननीय श्री रामनाथ कोविंद साहेब यांचा सहवास मला लाभला. तर या अच्छा ज्या स्टोरी आहे मित्रांनो, तर या होत राहणार आहे. तो तुम देखते रहो, हमारे पास बहुत खजीना है दोस्तों. अभी तो ये शुरुआत हुई है. अभी मेरी जो पूरी पूरी जो शिद्दत से मैं अभी आपके सामने नहीं आया हूँ, लेकिन आपके सामने आने वाला हूँ। आने वाले समय में हम लोग काफी मेहनत से एक दूसरे को साथ जुड़ते रहेंगे। देखो, तुम मेरे साथ अच्छी तरह से जुड़ेंगे, मेरे चैनल, जो भी मैं channel, YouTube channel, Facebook channel और इंस्टाग्राम चैनल को मुझे आप लोगों को क्या करना है, आपको मुझे सब्सक्राइब करना है, मुझे फॉलो करना है। मेरे जो ये वीडियो है इसको तुमको शेयर करना है और मुझे कमेंट में लिख के बताना है कि मुझे क्या करना चाहिए, किस किस तरह से मेरी आगे की जर्नी है। देखो, मैं आसानी से कुछ बात किसी को मिलती नहीं है। उसके बाद में तो मैं दिल्ली अब बार बार जाते आता हूँ, अभी तो मैं काफी प्लेन से भी जाते आता हूँ। तो और एक स्टोरी है और हम जो बताएंगे आपको, तो वो वाराणसी की स्टोरी किस तरह से आगे आने वाली है, मैं वो आपको बताऊंगा। वाराणसी होके फिर हम दार्जिलिंग कैसे पहुंचे और कैसा हम गंगा सागर का सफर करा और झारखंड, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, इस राज्य का मैंने जो टूर करा था उस टूर के बारे में आपको बताऊंगा। जय हिंद, जय महाराष्ट्र।